नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज महाशिवरात्री. या पावन प्रसंगी आपल्या इच्छा पूर्तीसाठी, मनासारखे होण्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आपण आजच स्वामींची ही एकदम सोपी सेवा सुरू करा. मित्रांनो, ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपणाला या सेवेसाठी आपलं दिवसभरातील एक वेळ निश्चित करायची आहे. मग ती सकाळची करा किंवा संध्याकाळची करा. म्हणजेच काय, तर तुम्ही या सेवेला सुरुवात केल्यापासून तुम्ही जर समजा सकाळी सुरुवात केली तर ही सेवा नित्यनेमाने सकाळीच करावी आणि जर संध्याकाळी केली तर संध्याकाळच्या वेळी सेवा करावी. सेवा सुरू करण्यापूर्वी आपण स्वच्छ हात पाय धुवून स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर जिथे आपण बसणार आहात तिथे दिवा, अगरबत्ती किंवा धूप लावून सेवेसाठी तिथे बसावे. मित्रांनो, सेवेला सुरू करताना आपले मन शांत व एकाग्र चित्ताने कार्यरत असावे. त्यानंतर स्वामींच्या नित्यसेवा यामधील राम रक्षा एक वेळ वाचायचा आहे. त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला राम रक्षा हे स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये मिळेल. तारक मंत्र गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च करून आपणाला तोही प्राप्त होईल. तर मित्रांनो, आपणाला सुरुवातीला राम रक्षा वाचून झाल्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर शेवटी आपणाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा एक माळ जप करायचा आहे. मित्रांनो, ही सेवा आपणाला नित्यनेमाने दररोज सकाळी किंवा संध्याकाळी करावी. या सेवेमुळे आपणाला लवकरात लवकर वर सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारचे लाभ मिळण्यास सुरुवात होईल. आपल्या सर्व इच्छा पूर्ती होण्यास मार्ग मिळेल. मित्रांनो, ही सेवा अनेकांनी केली आहे, त्यांना निश्चित असा लाभही मिळत आहे. श्री स्वामी समर्थ.